नमस्कार मंडळी, सध्या जायकवाडी धरणाची काय परिस्थिती आहे, धरणामध्ये एकूण सध्या किती पाणी साठा आहे, याचबरोबर या धरणामध्ये उपयुक्त पाणी साठा किती आहे आणि एकूण पाणी साठा किती आहे ह्याविषयीची सविस्तर माहिती जी आहे ते आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. जायकवाडीचं धरण हे पूर्ण क्षमतेने भरलं होतं. धरणामध्ये येणारी पाण्याच्या आवकमध्ये वाढ झाल्यामुळे जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये 3 लाखापेक्षा अधिक क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग देखील करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर सध्या जायकवाडीच्या धरणामध्ये एकूण पाणीसाठा सध्या किती शिल्लक राहिलेला आहे, तर सध्याच्या आलेल्या आकडेवारीनुसार जायकवाडीच्या धरणामध्ये 97.55% पाणीसाठा जो आहे तो सध्या शिल्लक असल्याचं सांगितलं जात आहे. ह्या पाणीसाठ्यामध्ये उपयुक्त पाणीसाठा जर पाहिला तर 2170.045 इतका उपयुक्त पाणीसाठा जो आहे तो या धरणामध्ये असल्याचं देखील या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. याचबरोबर एकूण पाणीसाठा जो मिलीमीटरमध्ये आहे तो जर पाहिला तर 2966.090 इतका असल्याचं देखील सांगितलं जात आहे. सध्या जायकवाडीचं जे धरण आहे ते 97.55% भरलं असल्याचं सांगितलं जात आहे. कारण जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये 9432 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग जो आहे तो सांडव्यामार्फत करण्यात येत असल्यामुळे जायकवाडीचं जे धरण होतं 100% भरलेलं ते आता सध्या 97.55% शिल्लक असल्याचं सांगितलं जात आहे. कारण सध्या जर पाहिलं तर हवामान खात्याकडून पावसाचा अंदाज वर्तवला आहे. जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जर पावसाने हजेरी लावली आणि त्या ठिकाणाहून येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये वाढ झाली तर विसर्ग करण्यासाठी ज्या पद्धतीने ह्या वेळेस 3 लाखापर्यंत पाण्याचा विसर्ग करावा लागला होता ती परिस्थिती परत निर्माण होऊ नये ह्या कारणास्तवच सध्या जायकवाडीच्या पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला असून सध्या 2.5% जो पाणीसाठा आहे तो गोदावरी नदी पात्रामध्ये शिल्लक सोडवण्यात आलेला आहे. कारण जायकवाडीच्या धरणामध्ये नाशिक ह्या ठिकाणाहून येणारी पाण्याची आवक जी आहे ती सध्या कुठंतरी थोड्याफार प्रमाणामध्ये असल्याचं सांगितलं जात असल्यामुळेच हा निर्णय घेतला असल्याचं सांगितलं जात आहे. सध्या जायकवाडीचं जे धरण आहे ते 97.55% इतकं भरलं असल्याचं ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.